नमस्कार, आज आपण खंडेराजुरी येथे शीतल बापू रुपनवर यांच्या गोठ्यावरती त्यांच्या वळूची मुलाखत घ्यायला आलो. सलगरी खिल्लार पिंटू माळे यांच्या गजाचा मुलगा आणि खूप गरम रक्ताचा, चपळ चालक, हुशार चाणाक्ष आणि खूप मोठ्या मापाचा, लांबलचक, पातळ कातणीचा, आखीव रेखीव देखणा वळू आहे इथं. त्याच्यासाठी मुलाखत घेण्यास. नमस्कार मालक,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
बापू सुभाव रुपनूर,
बापू सुबराव रुपनवर, राहणार खंडेराजुरी, कुकटोळी रोड, गोळीबार मैदानाच्या बाजूला.
खंडेराजुरी, मैदान, हा मैदानाच्या बाजूला.
किती वर्षापासून वळू सांभाळताय आपण?
आम्ही कायमपासून सांभाळतो म्हणा, कायम कायम.
कायम सांभाळताय. आपल्याकडे किती वळू आहेत आता घरी?
वळू तीन वळू आहे ती. हा, तीन वळू आहे.
3 वळू आहेत. कुठल्या कुठल्या लाईनचे आहेत?
एक कोसा आहे.
एक कोसा आहे.
हां,
कुठल्या लाईनचा आहे? ते आणलाय कुठून का आपल्या घरचीच पाहिजे?
हे घरच्या गाईचाच आहे, घरच्या गाईचा.
घरच्या गाईचंच आहे.
आणि एक पांढरा आहे,
कोशा किती दाती झालाय आता?
चौसा झाला आहे.
चौसा. किती गाई भरवली त्याच्याकडून?
गया 1000 झाली गेली.
1001. दुसरा कुठला आहे?
दुसरा पांढरा आहे,
पांढरा आहे. तो कुठला आहे?
तो घरचाच आहे, घरचाच आहे.
घरचाच आहे. तो किती दाती झाला?
तो <clears throat> तिसरा, आता हा तिसरा रात पाडला या.
त्याच्याकडून किती गाय भरवल्या?
त्याकडे बी एक 200 गाई भरून
200 गाई भरवल्या. ते आता कुठे गेलेत?
तो गाई भरवायला गेले, हा बाहेर गेले.
गाई भरवाय बाहेर गेलेत दोन्ही वळू घेऊन. आणि हा जो आहे तो
हा हा घरात आहे.
हा कुठला आहे? ह्याचे आई वडील
वडील सलगरचा पिंटू माळी.
सलगरचे पिंटू माळे यांचा गजा.
हां, आई आहे आमच्या घरात नाही, पण आम्ही ते दुसरीकडे दिलेली आहे.
आणि आई दुसरीकडे दिले. आई कुठल्या कलरची होती?
पांढरी.
पांढऱ्या हरण्या कलरची होती.
हां, पांढरी.
आता हा किती दाती झाला?
आता संपला या.
जुळला आहे. किती वय झालं याचं?
वय जरी एक 5-7 वर्ष झाली
5-7 वर्ष. किती गाय भरवल्या 5-7 वर्ष त्याच्याकडून?
तरी बी गया एक 4000 गाई झाली याच्यात.
4-1 हजार गाय झाले असेल. घरच्याच गाई भरवता का बाहेरच्या पण भरवताय?
हे बाहेरच्या भरवतो या.
किती घेता एक गाय भरवाय?
गाई भरवायला 1000 रुपये घेतो
1000 रुपये घेताय. आणि बाहेर जायचं असेल तर
त्याकडे बी 1000.
फी 1000 रुपये.
हां, आणि टेम्पोचं वेगळं,
कोणत्या वाहनांनी नेता बैल?
छोटा हत्ती ना.
छोटा हत्तीने नेता.
हां,
कसं भाडं घेता छोटा हत्तीला साधारणतः किती किलोमीटरपर्यंत? किती
ते अंतरावर असते.
किलोमीटरप्रमाणे?
हां, किलोमीटर भरणार.
किलोमीटरला कसं भाडं घेताय?
ते काय ते नेमात आहे ती घेतो.
ह्याच्याच्या आतापर्यंत किती किलोमीटरपर्यंत जाऊन गाय भरवल्यात?
गया एक 100-150 किलोमीटर गेल्या.
100-150. कुठं कुठं गेलेत गाय भरवाई हे?
गाई भरवाया गेल्या मंगळवेढा, पुन्हा सांगोला, खरसुंडी, सातारा.
हां, सांगोला, मंगळवेढा, खरसुंडी, हां.
हां,
बाबा, वळू सांभाळायला परवडतं का आजच्या मानानं? आजच्या महागाईच्या काळात वैरण महागली, पेंड महागली आणि गाई काय रोजच येत नाहीत. पण आता तुमचा एक घरचा कळप आहे म्हणून ठीक आहे की तुमच्या घरी 20-25 गाई आहेत, त्याच्यामुळे कसं आहे, बाहेरची जरी नाही आली तरी घरची गाई लावून निघते.
होय, हा निघले.
घरच्या गाई बाहेर नेण्यापेक्षा आपलं घरच्या घरी वेळेत गाई लावून निघतात.
आत्ता ही का सांभाळायचं, ही अशी वस्तू मिळत नाही आणि आम्हाला खरोखर नाद आहे आणि वस्तू चांगली सांभाळायची आणि गायासनला बैल चांगला मिळत नाही.
हां.
हां, त्याशिवाय खाणं बदलत नाही.
किती वर्षाला तुम्ही वळू बदलता?
वळू तरी बी एक 10-15 वर्ष चालतो, 10-15 वर्षानं बदलायचं
पण जास्त दिवस एकच वळू लावून लावून त्याच्या मुली, त्याच्या मुली, नाती, त्याच्यामुळं कसं आहे, इनब्रिडिंगमुळं कसं आहे, जरा जनावरांमध्ये कसं होतं की दुधाची कमी होणे किंवा अपंगत्व येणे किंवा जनावरांमध्ये व्यंग निर्माण होण्याचे प्रमाण जास्त घडतं ना.
नाही. त्यावर ते रगत घातलं नाही गेले त्या गाईला बैल दुसरीकडे लावून दावायचा, ही बैल लावायचा नाही आपला.
म्हणजे ह्याच्या ब्रिडिंगच्या जी मुली आहेत त्या झालेल्या कालवडी, त्यांना दुसरीकडचा वळू भरून आणाय.
हां, हा कालवडी, हा दुसरीकडे वळ बैल भरवायचा ते गाई आणून बैल.
आता तुमच्याकडे किती खाणीतले, म्हणजे वेगवेगळ्या खाणीतले वळू आहेत?
आमच्यातला ह्यो काळा आहे, हसना आहे आणि पांढरा असा आणि पांढरा असा तीन वळू आहे.
हां, पण ते दुसरे दोन वळू ह्याचेच आहेत ना?
हे नाव दुसऱ्या बैलाचे.
दुसऱ्या बैलाचे.
हां, दुसऱ्या बैलाचे.
ते कुठून घेतलेले आहेत साधारणतः?
ते दुसरा बैल तो घेतला होता चर्चांसला.
हां, चडचणवरून घेतला होता.
चर्चेवर घेतला होता. शिव बैल आणल्यावर तो दिलाय म्हणा, हे काळा आणल्यावर दिलाय.
म्हणजे तो दुसरा ह्याच्या आधी दुसरा होता, तो कोसा होता का?
हा दुसरा होता, हा कोसा होता.
किती दिवसाला आपण गाई भरवतो तरी साधारणतः गाय वेल्यानंतर?
गाई गेल्यानंतर एक 2 महिने गेले म्हणजे भरून तुया
म्हणजे गाय वेल्यानंतर 2-1 महिन्यांनी माजाव येते, तर एक माज खाली जाऊन दुसऱ्या माजाला भरवत आहे,
येत्या एक. हां हां, दुसऱ्या माताला बैल भरवायचा.
भरवत आहे.
नियमित गाया गाभण राहते त्या?
हा, राहते ती.
असं म्हणजे 1.5-2 महिन्याच्या फरकाने गाय जर लगेच भरवली वेल्यानंतर तर वल्यात वले गाब जाते आणि म्हणजे त्रास देत नाही ना गाब जायला?
तारा देत नाही बरं, एक महिनाभर कोणी एक मास जरून बैल धावायला लागतो.
हां, म्हणजे हां.
त्याला बैल धावायला. हां.
म्हणजे 1-2 माज खाली घालून आपलं मग धावायचं.
खाली घालून दुसऱ्या तिसऱ्याला धावायचं.
पाहू शकता गाय सुटलेले आहेत आता ह्यांच्या माळात चरायला. धन्यवाद माम.
धन्यवाद.
मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे. पाहू शकता अशा प्रकारची गरम चपळ चलाक रस्ते रक्ताची ज्यांना कोणाला ब्रीडिंग करायची असेल त्यांनी आवर्जून बैल भरावा. साधारणतः 150 किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा देत आहेत. ज्यांना कोणाला चांगली ब्रीडिंग करायची असेल त्यांनी आवर्जून अशा प्रकारचे वळू भरून चांगली पैदास करा. गरम चपळ चलाक सुंदर आणि आखीव रेखीव रोगप्रतिकारक शक्ती असणारे खूप मोठ्या मापाचा वळू आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.